मित्राला मारण्याच्या कारणावरून चाकूने वार. पुसद येथील श्रीरामपूर परिसरात राहणारा अनुराग सुरेश पाईकराव वय वीस वर्ष याच्या मित्राला मारहाण केल्याच्या कारणावरून आरोपीला विचारणा केली असता आरोपी असणारा देव श्रीरामे वय एकोणीस वर्ष आणि इतर चौघांनी अनुराग पाईकराव याला पकडून चाकूने वार केल्याची घटना मीना बाजार पारद लेआउट समोर श्रीरामपूर येथे घडली. अनुराग पाईकराव याने देव श्रीरामे याला त्याच्या मित्राला का मारले अशी विचारणा केली होती. त्याचा बदला घेण्यासाठी अनुराग पाईकराव हा मीना बाजार पारद लेआउटमधून जात असताना त्याला एकूण चार ते पाच लोकांनी पकडले. त्याच्या हाताला झटका देऊन अनुराग पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना आरोपींनी पाठलाग करून पकडले आणि लाथाबुक्क्याने मारहाण करून चाकूने दंडावर, पाठीवर आणि हातावर वार करून जीवानिशी मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना काल साडेसहा वाजताच्या दरम्यान घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.